बर, ठीक आहे, तुमचं म्हणणं जन्मस्थान. तुमचे नामदेव महाराज कुठले मागच्यांना माहीतच नाही. हे एकटेच मावशी ओरडे, त्यांनी फक्त हा ओरडले मग म्हणजे आम्ही बी तुमच्या नाही. हा. म्हणजे ते कसं मतदान मागायला आले की आम्ही हाय तुमच्या मागे म्हणायचं, तर त्या पिठीत गेलं ज्याला द्यायचं त्याला धनका द्या, असं काम आहे. संत नामदेव महाराज ज्यांचा अभंग घेतला त्यांचं चरित्र बहुत करून माझ्या मुखातून यावं असं तुपे महाराजांची इच्छा आहे. कारण त्यांच्या घरामध्ये, माफ करा, त्यांच्या गावामध्ये जेव्हा कीर्तन केलं होतं तेव्हा मला वाटतं पंढरीचा वास चंद्रभागे स्नान अभंग घेतला असावा आहे ना. आणि नामदेव महाराजचं संपूर्ण चरित्र त्याच्यामधून माझ्या मुखामधून आलं होतं. माझ्या मुखामधून आलं म्हणण्यापेक्षा नामदेव महाराजांनी ते माझ्या मुखातून घेतलं आणि माझी वाणी अमंगळ असलेली मंगळ करून घेतली. चार शब्द नामदेव महाराजांविषयी बोला असं त्यांनी सांगितलं. नामदेव महाराजांचा जन्म नरसी बामणी इथं झाला नाही. तुम्ही आज वाक्य लिहून घ्या एका कागदावर. त्यांचा जन्म पंढरपूरमध्ये झाला. कुठं झाला? पंढरपूरमध्ये. त्या काळी नरसी बामणी हे त्यांच्या पूर्वजांचं गाव, परंतु त्यांचा जन्म गोनाई माता आणि दामा शेट्टी नामक त्यांचे भगवत भक्त असणारे आई वडील. आणि मूल होत नाही, मूल होत नाही, मूल होत नाही म्हणून देवाकडे गोनाई माता गेली. म्हणजे देवा, आता सारखी पंढरपुरात मोकार गर्दी नव्हती. कसली मोकार? तेवढं भक्त देवाकडे जायचे. गोनाई माता म्हणली देवा, म्हणले दहा बारा वर्ष झालं लेकरू होय नाही, काय तर कृपा कर. नवसी व विठ्ठले नवसी पंढरीचे दैवते विठ्ठले. देवाकडे नवस घातला. म्हणली पोरगा कसा बी दे. शब्द काय टाकला? कसा बी दी पण पोरगा दी. मग आमचे नामदेव महाराज त्या ठिकाणी, आज ज्या ठिकाणी आमच्या नामदेव महाराजाचा फड आहे, मी नामदेव महाराज फडाचा पायी काय महाराज, माझं भाग्य एवढ्या मोठ्या फडाचा, जो फड सगळ्या फडांचा बाप म्हणला गेला, बाप शब्द वापरतो कारण जेवढे पण फळ आहेत महाराष्ट्रात त्या फडाची निर्मिती नामदेव महाराजच्या फडापासून निर्माण झाली. नामदेव महाराजांनी पहिला फड उभा केला आणि त्याचा सेवक म्हणून तुमच्या समोर उभा आहे. मी काय मोठा कीर्तनकार नाही. आणि त्या नामदेव महाराजांचा जन्म पंढरपूर तीर्थक्षेत्रामध्ये नामदेव टेकडी नावाचं तेव्हा एक ठिकाण होतं. नामदेव महाराजांचा जन्म झाला, संत झाले म्हणून तिथं त्याला नाव दिलं गेलं. पंढरपुरात तीन टेकड्या होते, एक नामदेव टेकडी, एक विठ्ठल टेकडी आणि एक हरदास टेकडी. तीन ठिकाणी उंचवटे होते, त्यामुळे त्याला टेकडी म्हणायचे. आणि नामदेव महाराजांचा जन्म झाला आणि नामदेव महाराज सहा वर्षाचे झाले. देवासोबत अखंड नामचिंतन देवाचं करावं, टाळ विना चिपळ्या घ्याव्या आणि त्या रावळामध्ये अखंड भजन करावं. दिवाळीचा सण आला, सण दिवाळीचा आला, नामा रावळाशी गेला, हाती धरुणी देवासी चला आमच्या घराशी. देवाचं आणि नामदेव महाराजांचं नातं तेवढं होतं. देव जेवी सवे ऐशी ज्याची देवा सवे. कोण पण कोणा संग जेवत नाही, ती बघितलं जातं आपल्या पात्रतेचं आहे का. देवाच्या पात्रतेचे नामदेव महाराज होते म्हणून देव विटेवरनं खाली आले.
ऐसी ग्लानी करता विठ्ठल पावला, नैवेद्य जेवला नामयाचा, केशवा माधवा गोविंदा गोपाळा, जेवी तू कृपाळा पांडुरंगा, कृष्ण विष्णू हरी मधुसूदन मुरारी, जेवी तू नर हरी पांडुरंगा, अच्युता वामना दशरथ नंदना, जेवी तू बा कृष्ण पांडुरंगा. सहा वर्षाचे असताना नामदेव महाराजांनी टाहो फोडला, म्हणले आता डोकं फोडून जीव देईल, परंतु तू जेव. आणि देवाला जेवण घातलं आणि जेवण घातल्याला जेव्हा घरी सांगितलं तेव्हा आई वडील पुन्हा आले, म्हणले नामदेव तू खरंच घातलं का? म्हणले कवाड आड फाडून बघा म्हणले. हा, त्या कवाडाच्या चिरणीतनं पाहिलं तर देव आणि नामदेव महाराज जेवत होते. एवढं नातं होतं. मग नामदेव महाराज दिवाळीला म्हणले, देवा आईनं उठणं केलंय, सुगंध सगळं सगळं केलंय, प्रवीणचं उठणं मोती साबण सगळं आणलंय, म्हणले आंघोळीला चला. देव म्हणले नामदेवा तुझं माझं एवढं दृढ नातं आहे, तू जर चल म्हणला तर मला यावंच लागतंय, तू असली काहीतरी मोठी अपेक्षा काहीतरी ठेवू नको. म्हणले इथनं विश्वाचा कारभार चालतो. म्हणले कुठनं? हा विटेवरनं, योगी अठ्ठावीस विटेवर उभा, तू तर मला चल म्हणतो, हे कारभार कोणी करायचा? हे पट्टे आहे म्हणला. हा, देवाला हसा आला, कौतुक बरं का, कौतुक कर म्हणले, पट्टे आहे म्हणतोय. म्हणलं आता काय करायचं, कारण अंकित आहे देव भक्ताच्या, चल म्हणलं तर जावं लागेल. म्हणले नामदेवा मी तुझ्या घरी जाऊन आंघोळ करून चकल्या अनारस खाऊन येतो, तुला ही गादी सांभाळावं लागल. नामदेव महाराज म्हणले अहो देवा तयार आहे, म्हणलं तुम्ही काहीच काळजी करू नका. म्हणून देवान खाली उतरलं. नामदेव महाराज विटेवर उभारले. किती वर्षाचे नामदेव महाराज? सहा वर्षाचे नामदेव महाराज, छोटे छोटे पिल्लू. आणि मग देवानी नामदेव महाराजांना देवा स्वरूप दिलं. देव गेले घरी, वनाबाईनं जनाबाई महाराजांनी आंघोळ घातली, देवाला नाश्ता दिलं, उठणं केलं. परंतु देवानं जाताना सांगितलं, नामदेवा ही गादी सोपी नाही, हा हे सांभाळायचं कुणाचं पण काम नाही, आता तुझ्या हातात देतोय, तू किती पार पडतोय मला काय माहित नाही. म्हणलं इथं आता बडवी येतील, पाट्याचा वेळ झालाय, तुला गार पाण्यानं आंघोळ घालतील, गरम पाण्यानं आंघोळ घालतील, तूप टाकतील, दूध टाकतील, मध टाकतील, दही टाकतील, सर्व उपचार करतील, सुगंधाचं उठणं लावतील, चंदनाचा लेप देतील. आणि तू हे करताना जर तू जर त्या पेंद्यासारखा डोळा असा उघडला, पेंद्यानं कसा मार खाल्ला, हा भागाबाईचा मार खाल्ला का नाही? कृष्णानं काय सांगितलं, पेंद्या गपची बाहेर जायचं, लोणी खाऊन बाहेर निघायचं, फक्त डोळं झाकायचं. पेंद्याला वाटलं डोळं उघडून बघूच कसं काय नेतोय. ती पेंद्यानं एक डोळा उघडला, ती पेंद्या खिडकीत अडकला, निमा तर निमा बाहेर. भागाबाईनं पार धुपटून काढला. तसं नामदेवा म्हणजे डोळा बेळा उघडायचा नाही, हालायचं नाही. इथं जर उभारला तर अशा प्रकारे समचरण दृष्टी विठेवरी साजिरी टस्य मस नाही होणार, हालायचं नाही अजिबात. म्हणजे नामदेवाने वचन दिलं, म्हणले हालत नाही. देव गेले निघून. आता नामदेव महाराजांवर इथं म्हणजे देव त्याच्यावर उपचार कराय बडवे आले. उठा पांडुरंगा प्रभात समय पातला, वैष्णवांचा मेळा गरुडा पारी दाटला.
महाद्वारापासून गरुडद्वारापर्यंत. आमच्या लिखापडीत नामदेव महाराजांच्या वहीमध्ये महाद्वारापासूनही गरुडपारापर्यंत आहे. बाहेरच्या ह्याच्यामध्ये वाळवंटापासून महाद्वारापर्यंत आहे. जे आम्हाला आहे तेच मला म्हणावं लागतं. महाद्वारापासून गरुडद्वारापर्यंत सरोवराची मादी उभे जोडून हात शुक सनकादिक नारद तुंबर भक्तांच्या पोटी खवाड आडोनी पाहता ती जगजटी. म्हणले उठा उठा देवा आता. हा देवाला आंघोळ घातली, गार पाण्यानं घातली, गरम पाण्यानं, सगळे उपचार असतात देवाला बरं का. ते चंदन लावलं, सगळं लावलं, कपडे घातले, उदबत्ती लावली, धूप दीप अगरबत्ती, वास बीस सुटला. नामदेव महाराज म्हणले देवा भारी आहे म्हणले तुझं रोजचं. हा हा एवढं चांगलं मला घरात मिळत नाही म्हणले, तुला एवढं सगळं चांगलं मिळतं. देवाला आज सुद्धा पुरणपोळीचा भोग आहे दररोज. कशाचा? पंढरपूरला पुरणपोळीचा, सागर संगीत असा पंचपक्वान्नाचं ताट देवाला आहे. आणि मग ही पहाटेची पूजा झाल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर, स्नान झाल्यानंतर देवाला एक महत्वाचा भोग दिला जातो. कारण देव कृष्ण स्वरूप आहे, कृष्णाला लोणी आवडतं. ते बडवे एक ताटभर लोणी आणलं, आपल्यासारखं चमच्याभर नाही ना लेकराला नादी लावायला, एवढा अर्धा किलोचा लोण्याचा गोळा, आणि तो देवाच्या तोंडावर असा बसवला जातो. हा ते नामदेव महाराजाच्या तोंडावर बसवला बसवला तसा नामदेव महाराजाला वास गेला मुंग्या. हा जरा हे सगळं झालं पण हे वेगळंच आहे म्हणलं नाम. मगापासून सगळं सहन केलं, धूप सहन केलं, अगरबत्त्या सहन केलं, चंदन सहन केलं, मध सहन केला, तूप सहन केलं, पण हे काय सहन होईना. जसा वास चाला तस तसं नामदेव महाराजांची जीभ लागली वळ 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 करायला. आता काय करणार, ती लोणी ती लोणीच. आणि नामदेव महाराजांनी थोडी जीभ बाहेर काढली, थोडी जीभ बाहेर काढली की त्यातलं लोणी वडून घेतलं, तिथं पडलं छिद्र. काय झालं? छिद्र पडलं. आता एकदा लोणी नामदेव महाराजांनी खाल्लं की त्यांना वाटलं आता हे चांगलं लागतंय म्हणजे अजून एकदा ओढू, अजून एकदा जी फिरवली ती मोठं छिद्र पडलं. बडवे पूजा करायला आले, हारा रा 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 म्हणले हे कधीच झालं नाही, आज कसं काय झालं? त्या बडव्यानं गावात कालवा केला, म्हणले देवानं लोणी खाल्लं, जसं गणपती दूध प्याला, अख्ख्या महाराष्ट्रात गोंधळ झाला, तसं अख्ख्या पंढरपुरात गोंधळ. देवानं लोणी खाल्लं, कधीच नाही ते झालं, कधीच नाही ते झालं, देवानं लोणी खाल्लं. हा देवाला तिकडे गडबड कळली, नामदेव महाराजांनी घोटाळा केला. देव धावत आले, नामदेव महाराजांना बाजूला केलं, देव जिथं उभारले होता तसा लोण्याचा गोळा पहिल्यासारखा झाला. अधिकार सांगायचा आहे नामदेव महाराजांचा अधिकार. देव जे विसवे, नामदेव महाराजांनी कीर्तन करावं, देवांनी त्याच्यामध्ये नाचावं. आमच्या नामदेव महाराजांनी जेवढे पण संत आहेत महाराष्ट्रातले, ज्ञानोबरायापासून ते सावता महाराजांपर्यंत, नरहरी महाराज, मुक्ताबाई, सोपानदेव, निवृत्तीदादा, या सगळ्यांना समाध्या दिल्या. काय दिल्या? हा, ज्ञानोबरांच्या समाधी सोहळ्याच्या वेळेला नामदेव महाराज आणि नामदेव महाराजांची चार पोरं उपस्थित होती. नामदेव महाराजांचे उपकार आहेत आपल्या सर्वांवर, कारण ह्या सगळ्या संतांच्या समाध्या लिहिल्या त्यांनी.
नामा म्हणे आता लोपला ना दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ. सगळे वा- समाधी वर्णनाचे अभंग लिहिले, त्यामुळे आम्हाला संतांच्या समाध्या कळल्या. कुणाचं निर्वाण कसं झालं, मुक्ताबाईचं कसं, सोपानदेवांचं कसं, ज्ञानोबरायांचं कसं, सावता महाराजांचं कसं, नरहरी सोनारांचं कसं. एवढे उपकार आहेत, एवढाच उपकार नाही. आज हे जे कीर्तन चालू आहे हे नामदेव महाराजांमुळे चालू आहे. नामदेव महाराजांसाठी टाळ्या वाजवा. संत शिरोमणी माझ्यासाठी.